आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
सुभाषनगर येथे समान विचारांचा जागर या विषयावर प्रबोधन कार्यक्रम संपन्न. संत रविदास हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक, डॉक्टर राजशेखर सोलापुरे. संत रविदास यांनी आधुनिक विचारांची मांडणी करून समाजाला मध्ययुगात आधुनिकतेचे धडे शिकवले. कर्मकांडात व जातीयवादात माणसाने अडकू नये यासाठी प्रयत्न केले. संत रविदास यांनी मंदिर मस्जिद हे एक असून माणसातील ईश्वर तत्वाला महत्त्व द्यावे असे सांगून हिंदू मुस्लिम ऐक्याचा पुरस्कार केला होता. म्हणून संत रविदास हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक ठरतात, असे प्रतिपादन लातूर येथील विचारवंत आणि प्रसिद्ध वक्ते डॉक्टर राजशेखर सोलापुरे यांनी केले. रविवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी संत रविदास यांच्या 649व्या जयंतीनिमित्त ते मिरज तालुक्यातील सुभाषनगर येथील सोनाई हॉल येथील प्रबोधन कार्यक्रमात संत रविदास, महात्मा बसवेश्वर, लोकसंत गाडगेबाबा समान विचारांचा जागर या विषयावर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशाल साळे होते, तर अर्जुन सूर्यवंशी, संजय कांबळे, शिवाजी भंडारे, प्रकाश हंकारे, शीतल खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर राजशेखर सोलापुरे म्हणाले की समतावादी व मानवतावादी आधुनिक विचारांची मांडणी करणाऱ्या संतांच्या विचारांची आज नितांत आवश्यकता आहे. श्रमाला महत्त्व देऊन ऐतखाऊ मानसिकतेला नाकारत समृद्ध समाजाचे स्वप्न पाहून ते प्रत्यक्षात आणण्यासाठी रविदास, बसवण्णा, गाडगेबाबांनी प्रयत्न केले. आजच्या स्वकेंद्री पिढीला समाजाच्या विकासाकडे वळवायचे असेल तर महापुरुषांच्या परिवर्तनवादी विचारांचा वारसा द्यावा लागेल, तरच नव्या समाजाला आकार मिळेल. स्त्री सबलीकरण वास्तवात घडवण्यासाठी आणि समाजात नैतिकता निर्माण करण्यासाठी संत चरित्राचा जागर व्हावा. समाजाचे सर्व संभ्रम दूर करण्याची क्षमता संत साहित्यात आहे, असे मत त्यांनी मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश हंकारे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राम कमलेकर यांनी केले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.